या पार्श्वभूमीवर कशा प्रकारे तयारी आपली?
माझं नाव फारुख अहमद, मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा प्रवक्ता आहे तथा स्टार कॅम्पेनर आहे. साऊथ सेंटर लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अबुल हसन खान यांच्या प्रचारार्थ जेव्हा या मतदारसंघामध्ये आम्ही फिरत आहोत, तर या मतदारसंघामधलं सगळ्यात दुर्दैवी दुःखद बाब ही आहे की या मतदारसंघामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून सेक्युलर मतदार ज्या पक्षांना मतदान करत आलेलं आहे, या चाळीस वर्षात त्यांनी ज्या ज्या पक्षांच्या ज्या ज्या चिन्हांना मतदान केलेलं आहे ते पक्ष आज मैदानामध्ये नाही. आणि या चाळीस वर्षामध्ये सेक्युलर पक्षांनी त्यांना ज्यांचं भीती दाखवून ज्यांना मतदान करू नका म्हणले असे सर्व उमेदवारांचा मैदानामध्ये हे असल्यामुळं ते त्यांना मतदान करायला भाग पाडत आहेत. अशा परिस्थितीमध्ये एक सेक्युलर सर्वांना घेऊन चालणारा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीचा एकमेव पर्याय या देशाच्या संविधानाला वाचवणारा, जगवणारा पर्याय म्हणून मैदानामध्ये आहे. दुसरा मुद्दा असा आहे की वंचित बहुजन आघाडी हे सर्व धर्म, समाज, जाती घटकांना घेऊन चालणारा एकमेव पक्ष आहे आणि ज्यांना आपण सेक्युलर तथाकथित धर्मनिरपेक्ष म्हणतो त्या पक्षांनी अनेक छोट्या छोट्या समूहांना आपलं प्रतिनिधित्व दिलेलं नाही. वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे ज्यांनी दोन दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा आम्ही पाच मुस्लिम उमेदवार दिले होते आणि सर्व जाती मायक्रो ओबीसीच्या आणि भटक्या विमुक्तांना आम्ही प्रतिनिधित्व दिलं होतं आणि यंदाही आम्ही सात मुस्लिम उमेदवार देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं सर्व पक्षांना घेऊन चालण्याचं काम, सर्व समाजाला घेऊन चालण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत आहे.
ह्या ज्या सात उमेदवार जे देण्यात आलेले आहेत त्या कशा प्रकारे आता लोकांसमोर जात आहेत आणि कुठले विषय घेऊन सध्या ते पोहोचत आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की गेल्या चाळीस तीस चाळीस वर्षामध्ये निवडून आलेला कोणी असो, लोकसभा इतकं बजेट त्यांना स्वतःचं स्वेच्छा निधी जर त्यांनी वापरला असता तर ह्या लोकसभा क्षेत्र हा खूप चांगला झाला असता, इथला विकास झाला असता, इथले लोकांचे प्रश्न सुटले असते. कोणतीही दवाखाने, हॉस्पिटलच्या केंद्राच्या कोट्यवधी रो रुपयाच्या सामाजिक न्यायाच्या योजना असतात, परंतु एकही दवाखाना आणण्याचं काम, शाळा, चांगल्या दर्जेदार संस्था, I T आयसारखे टेक्निकल एज्युकेशनच्या संस्था या केंद्र सरकारच्या मोठमोठ्या योजना असताना कोणतीही योजना गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये कोणत्याही खासदारांना राबवलेले नाहीत. तर ते फक्त टक्केवारीवर निधीचं घोटाळा करायचं, गुत्तेदाऱ्या करायचे आणि कमिशन खाण्याचे धंदे यापूर्वी केलेले आहेत. त्यामुळं आज गल्लीबोळामध्ये जाताना हलाखीची लोकांचं जीवन आम्ही बघतोय. इथं आम्ही भारतनगरला गेलो होतो, दरड कोसळून इतकी मोठी घटना घडू नये, आज पासष्ट घरं धोक्याच्या खाली आहेत, परंतु तिथं जाऊन बघायला कोणता खासदार आमदार तयार नाही आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते प्रशासनाचा पाठपुरावा करत आहेत. असे अनेक प्रश्न मतदारसंघामध्ये फिरत असताना आढळून आले की जे लोकांच्या जगण्या मरण्याशी संबंधित आहे.
अ, एकंदरीत सतीशजी, तुमच्याकडनंही जाणून घेतोय थोडक्यात की ज्या प्रकारे जे राजकीय वर्तुळात जो चिखल झालेला आहे असं बोलण्यात येत आहे, लोकांमध्ये संक्रमण आहे कुठेतरी, लोक आता चिंतित आहेत की कोणाला एकत्रित एकत्रित मतदान करावं, कोणावर विश्वास करावा, कारण की कोण कुठल्या पक्षात आहे हेच कळायला भागत नाहीये. तर आताचं राजकीय जे वा, वा, वर- अ, जे आता सध्या परिस्थिती आहे ती ती वेगळी आहे, काय सांगाल?
अ, बघा की काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून आपण जे राजकीय वर्तुळामध्ये झालेली घडामोड पाहत आहे, उलथापालथ झालेली ती पाहत आहोत आणि त्यातूनच जे मतदार आहेत, जी जनता आहे, जी जनता यांना आजपर्यंत निवडून देत आहे, ती जनते जनतेला या लोकांनी स्वतः संभ्रमामध्ये टाकलेलं आहे. कारण आज कोणीही स्वतः समाजासाठी किंवा जनतेसाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये जात नाही, ते स्वतःचं घर वाचवण्यासाठी जात आहेत, ईडीपासून संरक्षण करण्यासाठी जात आहेत आणि लोकांना असं सांगतायत की आम्ही समाजासाठी जात आहोत. अशा सगळ्या गोष्टीतून लोक आणि मतदार हे संभ्रमात आहेत. त्याच्यामुळे आपण जर लोकांची जर बाईट घेतली किंवा लोकांना जर विचारलं प्रामाणिकपणे मीडियाने, तर लोक तिसरा पर्याय शोधत आहे आणि वंचित बहुजन आघाडी तिसरा पर्याय हा भक्कमपणे म्हणून उभी राहत आहे.
एकंदरीत म- विकासाचं दुसरं नाव मोदी गॅरंटी असं सांगण्यात आलेलं आहे. लोकांच्या छतासाठी अगर काही असेल तर मोदी आहे असंही सांगण्यात आलेलं आहे.
फसवेगिरीचं दुसरं नाव, फसवेगिरीचं दुसरं नाव म्हण.
काय सांगाल आपण?
बघा, काल पण मी हेच बोललो, फसवेगिरीचं दुसरं नाव विकास आहे आणि विकासचा मुद्दा जर फक्त आणि फक्त धर्म असेल, देवळं असतील, धर्माचं राजकारण असेल, विध्वंसाचं राजकारण असेल, मुस्लिम विरोधी राजकारण असेल, तर तो विकास नाही म्हणता येणार. विकास कशाला म्हणता येईल? यांनी जर यांच्या दहा वर्षाच्या कालावधीत मोठे कॉलेजेस ओपन केले असतील, शासकीय यंत्रणा उभ्या केल्या असतील किंवा मेडिकल कॉलेजेस किंवा हॉस्पिटल्स उभे केले असतील, याला आपण विकास म्हणू शकतो. एम्प्लॉयमेंट जनरेट केला असेल तर आपण विकास म्हणू शकतो. मंदिरं बांधून, देवळं बांधून किंवा धर्माच्या नावाखाली बोलून एखाद्या प्रवक्त्याला मोहम्मद पैगंबर यांच्या नाव नावावरती कमेंट करायला सांगणं, हे सगळं धर्मविरोधी राजकारण आणि हे उद्याच्या भविष्यासाठी म्हणजे भारताच्या राजकीय वर्तुळासाठी हे घातक ठरणार आहे.
स- सतीशजी, सर्वात मोठी अ, समस्या आता सध्या रेल्वे लागत झोपडपट्ट्या आहेत आणि त्याच्याबद्दल आता कुठेही बोललं जात नाहीये.
बोला.
लाल डोंगर मधलेही रहिवासी आहेत, तेही कुठेतरी अ, त्रस्त झालेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की खासदार निवडून आल्यानंतर कुठे दिसतच नाही. तर ही परिस्थिती आता सध्याची आहे. लोक मतदानाच्या वेळेला येतात, नंतर कुठे गायब होऊन जातात कळत नाही, मग काय करावं?
बघा, आपण फक्त रेल्वेचा झोप रेल्वे लगत असलेल्या झोपडपट्टीचा विषय घेतला. पूर्वमुक्त महामार्ग हा जो झालेला आहे त्याच्यामध्ये साडेसात हजार झोपड्या विस्थापित झाल्या. एम एम आर डी एच्या नावाखाली मुंबईमध्ये अनेक ठिकाणी रिडेव्हलपमेंट म्हणजे पुनर्वसन केले गेलेलं आहे लोकांचं. त्या लोकांच्या बिल्डिंग जर आपण जाऊन पाहिल्या तर निष्क्रिय दर्जाचे ते बांधकाम आहे. मी सुद्धा त्या एक गोष्टीचा पीडित आहे पूर्वमुक्त महामार्गामध्ये. माझ्या घरात जर तुम्ही येऊन पाहिलं तर माझ्या घराच्या किंवा बिल्डिंगमधले स्लॅब स्लॅब पडण्याचे प्रकार होत आहेत, लोकांना त्याच्यामध्ये इजा होत आहेत. हे दहा वर्षामध्ये खासदाराचा फॉलोअप केल्याच्या नंतरही या सगळ्या गोष्टी झाल्या नाही. पण आज आपण जर पांजरापोळमध्ये आला आणि पाहिलं तर निवडणुकीच्या तोंडावरती असं दाखवलं जातं आहे की आम्ही ह्या बिल्डिंगचा स्ट्रक्चर मेंटेनन्स करून देत आहोत, पण एम एम आर डी एकडे पाठपुरावा केल्याच्या नंतर कोणत्याही पद्धतीचा फंड तिथे आलेला नाही आहे. म्हणजे खिशातून किंवा कुठून तरी बिल्डरकडून आणून हे सगळं आचारसंहितेचा भंग करून लोकांचं मतदान मिळवण्यासाठी या सगळ्या गोष्टी करत आहेत. मला असं वाटतं की मीडियाच्या माध्यमातून आपण हा आवाज उठवायला पाहिजे की मुंबईमध्ये सगळीकडे डेव्हलपमेंटच्या नावाखाली अख्खी मुंबई खोदून ठेवलेली आहे, गरिबांना तिथून विस्थापित केलं जात आहे. आपण मीडियाने हा आवाज उठवला पाहिजे. हाच जर विकास असेल, गरिबांचं जर मरण करायचं असेल, गरिबांचं विस्थापित करून कर त्यांचं मरण करायचं असेल, ह्याचं नाव जर विकास असेल तर आपण हे कुठेतरी आवाज वाढून थांबवायला पाहिजे.
सर, बदल घडेल का?
हे सगळी गाथा तुमच्याकडूनच ऐकायला मिळते. तुम्ही जेवढे प्रश्न मांडलेले आहेत म्हणजे पत्रकारांना माहीत आहे की इथं समस्या काय आहेत, पण निवडून आलेल्या आमदार खासदारांना माहीत नाही आहे. या पद्धतीनं त्या सगळ्या मुद्द्यांवर आमचे मुंबई प्रदेशचे पदाधिकारी सतीश राजगुरू यांनी मांडलं की पक्षानं काय भूमिका घेतली आणि कुठं कुठं आम्ही हस्तक्षेप केलेला आहे.
साहेब, आतापर्यंत बीजेपी आणि मुस्लिमनी काँग्रेस सॉरी बीजेपी आणि काँग्रेसने मुस्लिमचा फक्त अ, हे केलेलं आहे, काय म्हणतात ते, वापर केलेला आहे आणि अ, सीट आहे वंचित बहुजन आघाडीने सर्वात जास्त दिलेलं आहे मुस्लिमला, काय सांगणार?
हे गेल्या चाळीस वर्षाच्या राजकारणाची मी सुरुवातच केलेली आहे की मुस्लिम समाजाला भीती घालून सेक्युलरिझमच्या नावानं मत घेणारे पक्ष आज मैदानात कुठंच नाही आहेत आणि त्यांनी चाळीस वर्षामध्ये मुसलमानांचं प्रतिनिधित्व सामाजिक आर्थिक स्तरावर मागासले पण या पलीकडे काही दिलं नाही, हे त्यांच्याच रिपोर्टमध्ये आलेलं आहे. त्यामुळं गेल्या पंचवीस वर्षामध्ये महाराष्ट्रातून एकही मुस्लिम प्रतिनिधी काँग्रेस एन सी पी निवडून आणि आणू शकेल नव्हती. ती निवडून आणण्याचं काम आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी एकोणीसमध्ये जे औरंगाबादमधून केलेलं होतं तोच प्रयोग साऊथ सेंट्रलमधून यंदा आम्ही शंभर टक्के मुस्लिम खासदार साऊथ सेंट्रलचं निवडून आणणार आहोत आणि त्यासाठी पूर्ण सक्षम पद्धतीनं तयारी आमची सुरू आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे आपसे. क्या?